ज्यांचे टोकन नव्हते असे घटक पण त्या ठिकाणी आले त्यामध्ये पालघर जिल्ह्यातल्या तालुक्यातले विक्रमगड डहाणू तलासरी मोखाडा या परिसरातल्या आदिवासींच्या काही समस्या जमिनीच्या विषयीच्या समस्या पालघर जिल्हा जरी असला तरी वसई पोलीस आयुक्तलय भाईंदर आणि वसे विरार असं एकत्र आहे त्या ठिकाणच्या काही लोकांवर जुलूम झाल्या त्या सगळ्या बाबींवर ऑनलाईन सर्व घटकांशी मी बोललेलो आहे म्हणजे मीरा भाईंदर वसईचे आयुक्त पांडेसाहेबांशी बोललोय उपायुक्तांशी बोललोय काही ठिकाणी पोलीस इन्स्पेक्टरांशी बोललोय महापालिकेच्या आयुक्तांबरोबर उपायुक्तांबरोबर कल्याण ठाण्यातले काही प्रश्न होते रायगड जिल्ह्यातले होते वन खात्यातले होते एकूण समस्या निश्चितपणे आहेत परंतु सकारात्मक भावनेतून लोकांच्या प्रश्नाकडे बघण्याचा शासनाचा दृष्टिकोन असल्यामुळे त्याच्यातून मार्ग निश्चितपणे निघेल

किंवा बिबटे आणि मानवामध्ये असलेला संघर्ष त्याच्यातून बऱ्याच लोकांना जीवापासून मुक्त व्हावं लागलेला आहे या बाबतीमध्ये ते संघर्ष रोखले जावेत कमी व्हावेत आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या पिकांची होणारी नासाडी आणि जीवितहानी टाळण्याकरता आज ए सी एस, एस वन होप म्हणजे वनबल प्रमुख यांच्या समवेत त्या परिसरातील विदर्भातील वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्या सर्व गोष्टी कशा घडतील किंवा हो न होणार याची दक्षता घेण्याकरता त्या ठिकाणी विचार होईल गायरान हा विभाग खर म्हणजे वन खात्याशी संबंधित नाही परंतु सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय आहे की गायरान जागा हा कुठल्याही पर्पजसाठी देण्यात येऊ नये आता जर गायरान जागा मनवर जर का अतिक्रमण झालं असेल आणि शासनाच्या धोरणानुसार त्याचं जर डिमॉल्यशन न करण्याची भूमिका असेल तर महसूल विभागाची जागा गायरानासाठी उपलब्ध करून द्यावी लागेल वन खात्यातसुद्धा काही अशा ठिकाणी बांधकामं झालीत वस्ती वाढलेली तर देशाच्या संपत्तीचा नाश न करता शासनाकडून अन्य ठिकाणी

जनतेच्या मनातल्या असलेल्या वेदना त्याच्यावर फुंकर मारणं शक्य असेल तर त्या मुक्त करणं यासाठी जनता दरबार आहे आणि तो चालू राहील ठाणे आणि नवी मुंबईमध्ये भाजपची तयारी कशी नाही भाजप महाराष्ट्रामध्ये सामर्थ्यानं त्या ठिकाणी पावलं टाकणार आहे आता वरिष्ठ पातळीवर जे धोरण स्वीकारलं जाईल युती महायुती आणि उद्याला काही युती, का युती नसेल नसे समजा तरीसुद्धा कार्यकर्त्यांचा लोकल लेवलवर जो सेन्स असेल जर का व्यवस्थितपणे व्यवस्थापन झालं आणि सगळे एकत्र लढण्याची भूमिका झाली तर त्याच्यात काय कुठेतरी अट्ट करण्याची गरज नाही मला वाटतं त्याच्यातून चांगले मार्ग निघतील भाजप स्वबळावर लढण्यास सक्षम आहे नवी मुंबई तर मी माझ्या नेतृत्वाखाली पासून स्वबलावर लढली आणि स्वबलावरच जिंकलेली आहे आता नवी मुंबईच्या व्यतिरिक्त नवी मुंबई फार छोटं शहर तसं मुंबईच्या मानानं ठाण्याच्या मानानं पुण्याच्या मानानं छोटं शहर आहे परंतु भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व हे सकारात्मकच आहे कुठेही तंटा बखेडा न होता एकमेकाला सांभाळून पुढे जायची निश्चित इच्छा आहे परंतु कार्यकर्त्यांचा हिरमोड होणार नाही कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही याची दक्षसुद्धा घ्यावी लागेल आणि ती घेतली जाईल आहे देखील आपल्याला पाहायला मिळते तर काही दिवसांपूर्वी दोन दिवसांपूर्वी गोळीबार देखील रस्त्यावरती काही राजकीय जे आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील होताना पाहायला मिळते कसं बघता एकूणच हिंसा पूर्ण राजकीय आणि याच हिंसा वाढते राजकीय हिंसा हे बघा बाब अशी आहे की हिंसा होणार काही एकच क्षण नसते महाराष्ट्रामध्ये आज इथे लॉ अँड ऑर्डर परिस्थिती चांगली आहे पण अर्ध्या तासाने काय होईल याचं कोण देऊ शकतो का नाही देऊ शकतो वाहतूक सुरलीत आहे म्हणजे सगळ्या दोन्ही बाजूनी रस्ते व्यवस्थित गाड्या चालतात परंतु अचानक काही गोष्टी घडल्या तर वाहतूक जाम होते म्हणजे याचा अर्थ लक्षात आला का त्या औचित घडणाऱ्या काय घटना आहेत शक्यतो राजकीय वैरातून अशा प्रकारच्या घटना घडू नयेत त्यासाठी निश्चितपणे प्रशासन सतर्क आहे आणि त्या अनुषंगानं नजर ठेवली जाईल पाण्यातली ही भाईगिरी दूर करण्यासाठी तुम्ही भाईगिरी दूर होणार आहे अंधार हटवण्याची गरज नाही उजड घेऊन जा अंधार आपापच जाणार आहे चला